बुलेटचे मॉडिफाईड केलेले सायलेन्सर रोड रोलरच्या साह्याने नष्ट. आयुर्वेद चौक या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर टिपरसे यांच्या उपस्थितीत उपविभाग अहिल्यानगर शहर हद्दीतील कोतवाली, तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या वतीने बुलेटच्या मॉडिफाईड सायलेन्सर जप्तीच्या कारवाईत जप्त करण्यात आलेले सायलेन्सर रोड रोलरच्या साह्याने नष्ट करण्यात आले.
अहिल्यानगर शहरामध्ये अहिल्यानगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर व अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या एका महिन्यापासून जे कर्कश वाहन व जे बुलेट फटाका जे मॉडिफाईड सायलेन्सर त्याच्यावरती कारवाईची एका महिन्यापूर्वी मोहीम सुरू केलेली. त्या मोहिमेमध्ये आमचे कोतवालीचे पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री संभाजी गायकवाड साहेब, श्री जगदीश बांबळ साहेब, आमचे तोफखाना पोलीस स्टेशन इन्चार्ज जगदीश मुलगीर साहेब, तसेच आमचे ट्रॅफिकचे पी आय बोरसे साहेब या सर्व अधिकारी अंमलदार यांनी जे शहरामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर वापरून वेगवेगळे आवाज काढून जे काही सामान्य नागरिकाला जो काही रस्त्यावर त्रास होतो आणि त्याच्यामुळे वेगवेगळे कानाचे व इतर जे आजार होतात ते टाळण्यासाठी आपण ही मोहीम राबवलेली. याच्यामध्ये आपण एका महिन्यामध्ये एकशे तीस जे काही बुलेट जे काही मॉडिफाईड सायलेन्सर ज्यांनी त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे पण ही मोहीम आम्ही नेहमीच चालू ठेवणार आहोत. आम्हाला आम्हाला सर्व नागरिकांना, विशेष करून जे युवा वर्ग आहे त्यांना आवाहन करण्यात येत आहे की जे काही आपण मॉडिफाईड सायलेन्सर जे आपल्या वाहनाला लावलेले आहेत त्याचा नागरिकाला त्रास होतो तर आपण ते मॉडिफाईड सायलेन्सर ते बदलून घ्यावे, जेणेकरून आपल्याला विनाकारण पोलिसांची दंडात्मक कारवाई याला सामोरे जाण्याची सामोरे ची गरज पडणार नाही. तसेच जे को जे हे मॉडिफाईड सायलेन्सर बसवतात त्यांच्यावरती बी आम्ही कारवाईचा बडगा उचलणार आहोत. परत मला एवढंच सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी जे काही मोटार वाहन कायद्याचे जे त्याचं पालन करावं. विशेष करून शहरामध्ये without number plate, fancy number plate, drunk and ड्राईव्हचे असे बरेच वाहनं आहेत, तर आम्ही त्याच्यावरती ही कारवाई करणार आहोत.